Good morning friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासून शाळांमध्ये जाऊन अध्यापन करून, मुलांना इंग्रजीचं मार्गदर्शन करून इंग्रजी या विषयातील बारकावे सांगत असताना असे अनेक वेळा लक्षात आले की इयत्ता पहिली तर पाचवी, इयत्ता सहावी तर दहावी आणि नवे नवे अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना देखील स्पेलिंग बनवण्यासाठी त्रास होतो. स्पेलिंग तयार करता येत नाही. मग स्पेलिंग का तयार करता येत नाही हे आपण याची कारणे शोधून काढली पाहिजेत आणि कारणे जर शोधून काढले तर पर्याय बरोबर मिळत असतात. लक्षात घ्या, इंग्रजीमध्ये एपासून झेडपर्यंत जी काही अक्षरं आहेत म्हणजे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z अशी एकूण सव्वीस अक्षर आहेत जी आपल्याला माहीत आहे. मग आता एला ए म्हणतात, बीला बी म्हणतात, सीला सी म्हणतात, डीला डी म्हणतात, त्याचप्रमाणे झेडला देखील झेड म्हणतात. मग एला ए म्हणतात ही त्याची ओळख आहे, बीला बी म्हणतात ही त्याची ओळख आहे, सीला सी म्हणतात ही त्याची ओळख आहे, पीला पी म्हणतात ही त्याची ओळख आहे, एसला एस म्हणतात ही त्याची ओळख आहे. पण जवळजवळ ए पासून तर झेडपर्यंत ही सर्व इंग्रजीची अक्षरे म्हणजे ही सर्व इंग्रजीतील अल्फाबेट वेगवेगळे आवाज देतात, वेगवेगळा ध्वनी काढतात, वेगवेगळा साऊंड्स काढतात, बरोबर. आता ए ही त्याची ओळख आहे, पण एचे उच्चार बघा. उच्चार म्हणजेच काय? ध्वनी. उच्चार म्हणजेच काय? आवाज. अ, आ, ए, ॲ वगैरे वगैरे. तर बी ही त्याची ओळख आहे, पण बीचा ध्वनी काय आहे? ब. सी ही त्याची ओळख आहे, पण सीचा आवाज काय आहे? क आणि स. डीचा आवाज ड आणि द, ईचा आवाज ए आणि ई. असे अनेक वेगवेगळे आवाज हे ए पासून तर झेडपर्यंत प्रत्येकी अक्षर इंग्रजी स्पेलिंगमध्ये काढत असते. मग ह्या ए टू झेड अक्षरांचा ध्वनी जर आपण समजून घेतला, मी तुम्हाला लिहून देतो, स्पेलिंग बनवणे सोपे जाईल.
इंग्रजी वाचन सोपे जाईल, प्रनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार करणं सोपं जाईल, इंग्रजी वाचन सोपं जाईल. पण त्यापूर्वी आपण ए टू झेड प्रत्येकी अक्षराचा आवाज म्हणजे ध्वनी हा समजून घेतला पाहिजे. इकडे बाजूला मी लिहिलेला आहे, इयत्ता पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना अवश्य शिकवा अशा पद्धतीने. मग मी जरी इथं इयत्ता पहिली तर पाचवी लिहिलेला आहे, तर तुम्ही इयत्ता पहिली तर दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना ज्यांना ज्यांना आवश्यक असेल त्यांना त्यांना तुम्ही हा फॉर्मॅट म्हणजे आजचा व्हिडिओ दाखवून अध्यापन करू शकतात. या सर्व अक्षरांना इंग्रजीमध्ये Phonics Sounds म्हणतात. या सर्व अक्षरांना इंग्रजीमध्ये फोनिक साऊंड म्हणतात. तुम्हाला जर सांगितलं सीचा ध्वनी काय, क आणि स, लगेच सांगा. एसचा ध्वनी काय, स. पीचा ध्वनी काय, प. एफचा ध्वनी काय, फ. डीचा ध्वनी काय, डी किंवा द. असं आपल्याला लवकरात लवकर आणि तत्परतेने सांगता यायला पाहिजे. मग एकदा का विद्यार्थ्यांना हे सगळे ध्वनी लक्षात आले तर त्यांना त्या ध्वनीच्या आधारावर कोणतीही स्पेलिंग बनवणं सोपं जाईल, राईट? मग शिकवताना मुलांना सांगा की A B C D E F G Z ही अक्षरं आहेत. एला ए म्हणतात ही तिची ओळख आहे, पण एचे ध्वनी वेगळे आहेत. बीला बी म्हणतात ही त्याची ओळख आहे, पण बीचा ध्वनी वेगळा आहे, सीचा ध्वनी वेगळा आहे, डीचा ध्वनी वेगळा आहे. असं झेडपर्यंत त्यांना व्यवस्थित त्यांच्या मनामध्ये बिंबवून द्या, त्यांना व्यवस्थित एक्सप्लेन करा, व्यवस्थित समजून सांगा. म्हणजे इंग्रजी लिहिण्याचं, इंग्रजी वाचण्याचं, इंग्रजीमध्ये शब्दांची स्पेलिंग तयार करण्याचं गमक किंवा जादूची कांडी या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देत आहे. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये जवळजवळ या सात ते आठ वर्षांमध्ये मी तीन लाख प्लस विद्यार्थ्यांना गायडन्स केलेलं आहे इंग्रजीचं. तर हे मार्गदर्शन करताना असं लक्षात आलं की बऱ्याचशा मुलांना फोनिक साऊंड माहीत नसल्यामुळे, राईट, फोनिक साऊंड माहीत नसल्यामुळे, त्यांचे ध्वनी माहीत नसल्यामुळे they are unable to make spelling, त्यांना स्पेलिंग बनवता येत नाही. They are unable to read English, त्यांना इंग्रजी वाचता येत नाही. They are unable to write English, त्यांना इंग्रजी लिहिता येत नाही. म्हणजे there are many problems regarding English language. म्हणजे इंग्रजी भाषेच्या संदर्भात त्यांना अनेक समस्या आहेत. मग त्या समस्यांचं सोल्युशन असेल, त्या समस्यांचं औषध असेल, ते औषध म्हणजे आजचा व्हिडिओ. म्हणून मी तर प्रत्यक्षात लिहिलं आहे की मुलांना पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांना अवश्य शिकवा, आणि एकदा हे शिकवलं तर मुलांना सगळ्या वाटा मोकळ्या होतील, सगळे मार्ग मोकळे होतील. मग जवळजवळ इंग्रजी वाचन कसं करावं, त्यासाठी काय काय असतं, तर आजपासून लक्षात घ्या, आजपासून मी नऊ ते दहा प्रकारचे व्हिडिओ बनवणार आहे. ते स्पेशल इयत्ता पहिली तर पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तुम्ही कोणालाही शिकवा, काही अडचण नाही, पण मी एक प्राथमिक स्वरूपात लिहून ठेवलेलं आहे इयत्ता पहिली तर पाचवीचे विद्यार्थी. मी जर इंग्रजी शिक्षक असेल आणि मला समजलं पाहिजे की माझा विषय मुलांना का समजत नाही, माझ्या विषयातील मुलांना स्पेलिंग तयार का करता येत नाही, त्यांना वाचन का करता येत नाही, त्यांना उच्चार का करता येत नाही, त्यांना योग्य तो अपेक्षित असा ध्वनी का काढता येत नाही, आवाज का काढता येत नाही. एक इंग्रजी या शिक्षक असण्याच्या नात्याने मला ते कळलं पाहिजे आणि ते जर मला कळलं तर मी ते विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. पण मला समजत आहे माझ्या क्लासमध्ये विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येत नाही, तरी मी इंग्रजीचं टेक्स्टबुक शिकवत आहे, तर माझ्यासारखा मूर्ख कोणी नाही. म्हणजे I am playing with their future, मी त्यांच्या भविष्याशी खेळत आहे. I know की they are unable to read English, they are unable to write English, but still I am teaching them textbook. म्हणजे पुढे पाठ मागे सरसपाट असा कार्यक्रम त्या मुलांचा होतोय. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये एक इंग्रजी शिक्षक म्हणून जर मी असं केलं तर याच्यासारखा मोठं पाप कोणतं नाही. म्हणून मुलांना सांगा, ए म्हणजे ए नसून अ आ ए ॲ वगैरे वगैरे आहे, बी बी नसून ब आहे, सी सी नसून क स आहे, डी डी नसून ड किंवा द त्याचा उच्चार आहे, ई ई नसून ए किंवा ई त्याचा उच्चार आहे. अशा पद्धतीने झेडपर्यंत सांगत चला. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तरच सबस्क्राईब करा, तरच शेअर करा, तरच लाईक करा. आपल्याला आवडला नसेल तर सबस्क्राईब करू नका, आपल्याला आवडला नसेल तर शेअर करू नका. फक्त माझी तळमळ एकच आहे, I have to give you right knowledge to your student, a right knowledge to your child. तुमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना योग्य नॉलेज दिलं पाहिजे, हा माझा अधिकार आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, अन्यथा ॲज you wish, तुमची इच्छा. धन्यवाद. Thank you very much.